एक नंबर आलू पराठे आणि धपाटे. जो ताईने आपल्याला आलू पराठे दिलेला आहे, एकदम नरम आहे. त्यांच्यासोबत दिलेली आपल्याला दही, शेंगदाण्याची कुरकुरीत चटणी आणि आलू पराठा. भाई, घरची चव आहे डायरेक्ट, विशेष नाही. आणि पराठा एकदम नरम आणि गरम, एक नंबर पराठा. आता हे धपाटा आहे. हे भाई, हे बघ कसा मस्त गोल्डन झालेला आहे. भाई, आलू पराठा पण बेस्ट लागला आणि धपाटा पण बेस्ट लागला. घरची चव डायरेक्ट, एक नंबर, खतरनाक. तेव्हाच लागतं तुम्हाला पण. भावांनो, 20 रुपये धपाटा आणि 20 रुपयात आलू पराठा, एक नंबर. म्हणजे खायला चव एक नंबर आहे, खतरनाक. जर तुम्हाला यायचं असेल तर कुठे यायचं माहिती का? सिनर्जी हॉस्पिटल, कामगार चौक रोड, छत्रपती संभाजीनगर. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि चला, बाय बाय.